विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. प्रकल्पग्रस्तांसह शहरातील सर्व घटकांचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देणार आहोत. गरजेपोटी बांधलेली घरे, एफ एस आय, दर्जेदार वाहतूक व्यवस्था, सक्षम आरोग्य यंत्रणेला प्राधान्य देणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. महायुतीचे ठाणे मतदारसंघातील उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी नवी मुंबईमध्ये रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीमध्ये कोपरखैरणे ते ऐरोली दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही जनतेसमोर आले आहोत. नवी मुंबईमधील भूमिपुत्रांची गरजेपोटी बांधलेली घरे, माथाडी कामगारांसह सर्व समाज घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल. नवी मुंबईकरांनाही दर्जेदार सुविधा देण्याचा प्रयत्न केला जाईल. जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न यापूर्वीही सोडवण्यात आले, यापुढेही सर्व प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देण्यात येईल. काही जण दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी सत्तेसाठी शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले, पण आपण शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन काम करत असून महायुतीचे सर्व घटक पक्ष निवडणुकीत परिश्रम करत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. या रॅलीमध्ये आमदार गणेश नाईक, रवींद्र फाटक, माजी खासदार संजीव नाईक, संदीप नाईक, शिंदे गटाचे उपनेते विजय नाहटा, जिल्हाप्रमुख विजय चौगुले, संपर्क प्रमुख किशोर पाटकर, शिवराम पाटील, आमदार रमेश पाटील, ममित चौगुले यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. मानखुर्द ते नवी मुंबई आणि नवी मुंबई ते विमानतळापर्यंत मेट्रोचे जाळे तयार करणार. नवी मुंबई अंतर्गत मेट्रो मार्गिका तयार करण्यास प्राधान्य देणार. वाशीतील पासपोर्ट कार्यालयाचे आधुनिकीकरण करणार. घणसोलीमध्ये क्रीडा संकुल उभारण्यास प्राधान्य देणार. ठाणे बेलापूर औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगाराभिमुख उद्योग आणण्यास प्राधान्य देणार. नवी मुंबईमध्ये I I T, I I M सारख्या संस्था सुरू करण्यासाठी पाठपुरावा करणार. एम्सच्या धर्तीवर दर्जेदार रुग्णालयाची उभारणी करण्यास प्राधान्य देणार. तसेच गरजेपोटी बांधलेली घरे, एफ एस आयसह नागरी प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देणार असल्याची आश्वासने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.